तुळशीराम कथा सोहळा संयोजक आमचे माजी आमदार ओमप्रकाश पोखरणा व सर्व सहकारी, मार्केट कमिटीचे चेअरमन संजयजी लहानकर, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असे कथाकार ढोक महाराज यांची रामकथा या ठिकाणी आयोजित केलेली आहे. नांदेडच्या भक्तासाठी अतिशय पर्वणीचा रामकथेचा कार्यक्रम आहे. माझी सर्व रामभक्तांना विनंती राहील की आपण ह्या कथेचा लाभ घ्यावा आणि ह्या कथेमध्ये सहभागी व्हावं असं मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. रामकथेचं महत्त्व आधुनिक काळ असो की कोणताही काळ असो, नेहमीसाठीच तो राहणार आहे महत्त्व. कारण पुरुषोत्तम राम असं आपण रामांना म्हणतो, तुम्हाला माहिती आहे. पुत्र कसा असावा, राजा कसा असावा, पती कसा असावा, बंधुप्रेम कसं असावं, पितृप्रेम कसं असावं, ह्याचं उत्तम उदाहरण कशामध्ये असेल तर ते रामकथेमध्ये आहे. म्हणून रामकथा आधुनिक असो की कोणताही काळ असो, हजारो वर्षापासून तिचं महत्त्व आहे, पुढेही हजारो वर्ष तिचं महत्त्व राहणार आहे. हे भारतीय संस्कृतीचा आदर्श असं रामकथा आहे. आणि जो माणूस रामकथा ऐकतो त्याच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं पितृसेवा, बंधुप्रेम, दिलेलं शब्द पाळणं, फार विस्तारात मी जात नाही, पण रामकथा प्रत्येकानं ऐकली पाहिजे, श्रवण केली पाहिजे आणि त्याच्या आपल्या जीवनामध्ये आचरण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अशी माझी सर्वांना विनंती आहे.